आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
ड्रायव्हरच्या पोरानेच मालकाला लुटले. umdi येथील जबरी चोरीचा गुन्हा उघड, अडीच कोटी रुपये पोलिसांनी जप्त केले. umdi येथून विजापूर येथे कामानिमित्त जात असताना मोरबगी गावच्या अलीकडे पुलावर एका पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार अनिल अशोक कोडग यांच्या गाडीच्या आडवी मारून त्या गाडीतून चार अनोळखी इसमांनी उतरून अनिल कोडग यांना काठीने मारहाण करून जखमी केले होते. त्यांच्याकडे असलेली रोख रक्कम व सोन्याची अंगठी, मोबाईल, कोडग यांची गाडी असा ऐवज लुटलेला होता. लूटमार केल्याप्रकरणी सात आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. तर संशयित आरोपींकडून दोन कोटी छप्पन्न लाख अडतीस हजार रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी sangli पोलिसांनी रवी तुकाराम सनदी वय त्रेचाळीस, राहणार माळीवस्ती, umdi, तालुका जत, अजय तुकाराम सनदी वय पस्तीस, राहणार माळीवस्ती, umdi, सध्या राहणार गोकुळ पार्क, विजापूर, चेतन लक्ष्मण पवार वय वीस, राहणार इंडी रोड, विजापूर, राज्य कर्नाटक, लालसाब हजरत होनवाड वय चोवीस, राहणार umdi, तालुका जत, आदिलशाह राज अहमद अत्तार वय सत्तावीस, राहणार umdi, तालुका जत, सुमित सिद्धराम माने वय पंचवीस, राहणार पोखनी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर, साई सिद्धू जाधव वय एकोणीस, राहणार umdi, तालुका जत अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. umdi police ठाण्याच्या हद्दीतील मोरबगी गावाजवळ अनिल कोडग यांना लुटल्याप्रकरणी sangli जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय police अधिकारी सुनील साळुंके यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सदर गुन्ह्याबाबत मार्गदर्शन करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा विभाग sangli व umdi police ठाण्याच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक police निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील नागेश खरात, अनिल कोळेकर, संदीप नलावडे यांना तांत्रिक माहितीचे विश्लेषण व बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील तीन आरोपी कोत्याल बोबला ते विजापूर जाणाऱ्या रस्त्यावर झेंडे वस्ती या ठिकाणी थांबलेले आहेत अशी माहिती मिळाली.
मिळालेल्या माहितीप्रमाणे कोत्याल बोबला ते विजापूर जाणाऱ्या रस्त्यावर झेंडे वस्तीवर सापळा लावून थांबले असता त्या ठिकाणी तीन संशयित इसम थांबलेले दिसले. त्यांचा संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यांची नावे रवी सनदी, अजय सनदी, चेतन पवार अशी सांगितली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता मोरबगी गावाजवळ पुलावर अनिल कोडग यांची ब्रिजा गाडी थांबवून त्यांच्याकडील रोख रक्कम, सोने व ब्रिजा गाडी जबरीने चोरी केल्याची कबुली दिली. या दरम्यान umdi police ठाण्याखालील police head constable Santosh Mane यांना बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आणखीन आरोपी हे umdi येथील जत चडचण रोड माळावरती थांबलेले आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन लालासाहेब होनवाड, आदिलशाह अत्तार, सुमित माने, साई जाधव यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली पोलिसांना दिलेली आहे. पोलिसांनी अटक केलेल्या सात आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की साई जाधव हा अनिल कोडग यांच्याकडे काही दिवसांपूर्वी कामाला असल्याने त्यांच्या कारमधून पैसे घेऊन जात असल्याबाबत त्याला माहिती होती. अनिल कोडग यांचा ड्रायव्हर त्यांचा मुलगा साई जाधव याला अनिल कोडग यांच्या कारमधून पैसे घेऊन जात असल्याबाबत माहिती मिळाल्याने अजय सनदी याच्यासोबत अन्य आरोपी यांनी मिळून पैसे चोरी करण्याची योजना आखली होती. अजय सनदी या विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने चोरीच्या गुन्ह्यातील मुद्देमाल हा त्याच्या घरी गोकुळ पार्क विजापूर, राज्य कर्नाटक येथे ठेवला असल्याचे सांगितले. सहाय्यक police निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक police निरीक्षक संदीप कांबळे, umdi police ठाणे व पथक यांनी पंचनाम्याप्रमाणे त्याच्या घरी जाऊन बेडच्या आत लपविलेली रोख रक्कम जप्त करण्यात आली. तर सुमित माने हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पुणे शहर येथे गुन्हे दाखल असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिलेली आहे. या कारवाईमध्ये विशेष police महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी, police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय police अधिकारी जत विभाग सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक police निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक police निरीक्षक संदीप कांबळे, महिला सहाय्यक police निरीक्षक रुपाली बोबडे, police उपनिरीक्षक बंडू साळवे, umdi police Thane police head constable Nagesh Kharat, Anil Kolekar, Mahadev Nagne, Sagar Tingre, Amar Narale, Satish Mane, Sagar Lavate, Sandeep Gurav, Dariba Bandgar, Machhindra Barde, Amsiddh Khot, police Naik Sandeep Nalawade, Uday Mali, Somnath Gunde, सहाय्यक police फौजदार Mulani, police head constable Shivaji Sid, police constable Ganesh Shinde, Umdi police ठाण्याकडील police head constable Santosh Mane, Kapil Kalel, Agatrao Masal, police Naik Somnath Potbare, police constable Indrajit Gode, कावेरी मोटे, म्हेत्रे, कॅप्टन गुंडवाडे, अजय पाटील, विजय पाटणकर यांनी या कारवाईत सहभाग घेतला. यावेळी sangli येथे झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना संदीप घुगे काय म्हणाले पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
Umdi police station येथे चौदा एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार तीन लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, दोन मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती. पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण सात आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले. आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली. आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली, त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली. गुन्ह्यामध्ये एकूण तीन लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास अडीच कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केलं असता आरोपींना सहा दिवस पी सी आर मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत. ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे. त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई police विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.